नमस्कार, Sarika Cooking Recipe आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहे मस्त अशी झणझणीत आणि चमचमीत अशी काळया हुलगेची आमटी. आता उन्हाळ्यामध्ये हा सीझन चालू आहे. काळ्या हुलग्याच्या शेंगा भरपूर बाजारामध्ये मिळतात आणि याची आमटीसुद्धा खूप छान होते. हे अशा प्रकारचे असतात काळे हुलगे, पाहू शकताय. आता आपण या काळ्या हुलग्यांना स्वच्छ असं धुवून घेणार आहे. एकदा ते एक ते दोन वेळा असं धुवून घ्यायचं, छान असे चोळून चोळून धुवून घ्यायचं. आता हे मी कुकरच्या डब्यामध्ये काढलेले आहेत. तर आपण हे कुकरला शिजवणार आहे. छोटा कुकर असेल तर तुम्ही तशा म्हणजे खुलेसुद्धा टाकून शिजवू शकता, पण इथे मी कुकरच्या डब्यामध्ये शिजत घालणार आहे. आता कुकरमध्ये शिजत घालताना मी इथं थोडंसं कुकरमध्ये खाली पाणी घातलेलं आहे आणि त्यामध्ये असा डबा ठेवून दिलेला आहे. आता यामध्ये म्हणजे काळ्या हुलग्याच्या डबल पाणी घातलेलं आहे, एक प्लेट झाकलेली आहे. हुलगे आपले छान शिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. याला चार ते पाच मी शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. सेम आपण राजम्याला जसं करतो तसंच करणार आहोत. आपण काळे हुलगेसुद्धा खूप छान होतात, पण ह्यामध्ये आपण एक असं त्याला दाटसरपणा येण्यासाठी इतकं छान मी तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. आणि आमटी ही आपण पारंपरिक पद्धतीने बनवतोय. तर आपले काळे हुलगे इतके छान शिजलेले आहेत, ते आता आपण साईडला ठेवून देऊयात. तर इथं पाहू शकताय मी एक मीडियम आकाराचा कांदा, एक मीडियम आकाराचे टोमॅटो घेतलेला आहे, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. आता कांदा चिरताना एकदम असा बारीक चिरून घ्यायचा आहे, मोठा अजिबात चिरायचा नाही, कारण की आपण याची आमटी करणार आहे. त्यामुळे आमटीसाठी आपल्याला इथे कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे, त्याशिवाय आमटीला आपल्या चव येणार नाही. आणि इथे पाहू शकताय कांदा आणि टोमॅटो माझं चिरून झालेला आहे, बारीक घेतलेला आहे. तर इथे मी लसणाच्या पाकळ्या सात ते आठ घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा बारीक अशा चेचून घेतलेल्या आहेत. कोथिंबीरसुद्धा चिरून घेतलेली आहे. इथं महत्त्वाचं म्हणजे आपल्याला फोडणीसाठी जिरे आणि मोहरी घेतलेली आहे मी. आणि महत्त्वाचं आपल्याला हिंग लागणार आहे, हिंगाशिवाय अजिबात आमटीला आपल्या चव येणार नाही. तर महत्त्वाचं म्हणजे मी इथं कढई घेतलेली आहे. कढईमध्ये छान अशी फोडणी बसते, आमटीला कटसुद्धा खूप छान येतो, त्यामुळे मी इथं कढई घेतलेली आहे. तुम्ही पातेल्यामध्ये सुद्धा करू शकता. इथे मी थोडंसं शेंगतेल घेतलेलं आहे. शेंगतेल छान तापल्यानंतर यामध्ये जिरे मोहरी टाकलेले आहेत, कढीपत्तासुद्धा टाकून घेतलेला आहे. आता इथे आपण सर्वप्रथम आधी लसूण टाकून घ्यायचा आहे. लसूण छान असा तळून घ्यायचा. तुम्ही नुसती लसणाची सुद्धा फोडणी देऊन बनवू शकता, आमटी खूप छान होते. आणि मेन म्हटलं तर ह्या काळ्या हुलग्यामध्ये प्रोटीन भरपूर असतं. इथे मी थोडासा चिमटभर हिंग टाकलेला आहे, पाहू शकताय. इथे लसूण छान आपला असा खरपूस भाजल्यानंतर यामध्ये आपण आता कांदा भाजून घेणार आहे. कांदा पण छान असा बारीक होईपर्यंत भाजून घ्यायचा, एकदम लालसर होईपर्यंत. इथे पाहू शकताय आपला कांदासुद्धा भाजून झालेला आहे. यामध्येच आता आपण टोमॅटो घालणार आहे.
टमॅटोला पाणी सु म्हणजे सुटेपर्यंत आपण हे टमॅटो आधी भाजून घ्यायचं आहे. मगच आपण यामध्ये जे मसाले आपल्या राहिलेले आहेत ते घालणार आहे यामध्ये. आता टमॅटोला छान असं पाणी सुटायला लागलेलं आहे, पाहू शकताय. अजून एक दोन ते तीन मिनटं असं टमॅटो मी शिजवून घेणार आहे. मगच यामध्ये आता आपण यामध्ये मीठ टाकणार आहे. मीठ आपण चवीनुसार एक चमचा मीठ घातलेला आहे आणि वरती थोडंसं घातलेलं आहे, कारण की पातळ आमटी बनवतोय आपण जास्त क्वांटिटीमध्ये. यामध्ये एक ते दीड चमचा आपण तिखट वापरलेला आहे. हे घरगुती आपलं लाल तिखट आहे. तर आता आपण हे एक जीव होईपर्यंत मसाले म्हणजे आपण जी चटणी वगैरे टाकलेली आहे ती छान अशी भाजून घ्यायची आहे. टमॅटो यामध्ये असल्यामुळे टमॅटो आपली चटणी वगैरे अजिबात करपत नाही, पण आपला पलिदा व्यवस्थित हलवत राहायचा आहे. म्हणजे तेल सुटेपर्यंत आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. पाहू शकताय आपल्या टमॅटोला कांद्याला छान असं तेल सुटलेलं आहे. यामध्येच आपण जे आपण जे काळे हुलगे शिजवताना पाणी घातलं होतं ते आपण टाकून न देता आमटीलाच वापरलेलं आहे, कारण की आपण हुलगे वगैरे स्वच्छ असे धुवून घेतले होते. तेच आता थोडेसे हुलगे मी असे थोडेसे असे कुस्करून घेणार आहे. त्यामुळे काय होईल, आपल्या आमटीला असा दाटसरपणा येईल भरपूर छान असा. आता हे हुलगे मी यामध्ये वतून घेते. आणि एक ट्रिक आहे जी पारंपरिक पद्धतीने वापरली जाते तीही तुम्हाला दाखवते मी. यामध्ये काय घालतात आपल्या इकडे, म्हणजे आमच्या इकडे तर घालतात, हे ऑप्शनल आहे, पण तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मी ते थोडंसं तुम्हाला दिसत असेल तर इथे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, बघू शकताय. एक चमचाभर आपला जो पोह्याचा चमचा असतो त्याने मी एक चमचा इथे ज्वारीचं पीठ घेत घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून असं म्हणजे पातळ केलेलं आहे आणि या आमटीमध्ये घातलेलं आहे. त्याने आमटीला चव खूप छान येते आणि ही ज्वारीच्या भाकरी संगट आमटी इतकी छान लागते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आता आपण आमटी इथे एक पाच ते दहा मिनिटे इथं उकळून घेणार आहे छान अशी. इथे आपली आमटी झालेली आहे. यामध्ये थोडीशी मी साखर घातलेली आहे. साखर ह्यासाठी की मीठ आपलं म्हणजे मेंटेन होण्यासाठी मी इथं साखर घातलेली आहे. यामध्येच मी कोथिंबीरसुद्धा घालून घेतलेली आहे. इथे आपली आमटी पाहू शकताय, थोडंसं पाणी आपलं कमी झालेलं आहे आणि आमटीला एक वेगळाच असा दाटसरपणा आलेला आहे. आमटी छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इथे आपली आमटी तयार आहे. तुम्ही ही आमटी ज्वारीची भाकरी आणि भातासोबत खूप छान लागते, नक्की ट्राय करून बघा. आणि आजची तुम्हाला रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. धन्यवाद.